तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
माझा मोबाईल नंबर 8262901199.
तुम्ही घेणार आहे मला का दादा?
गेबरा
कोणता या हा सिंगल का? शब्बीर दादा काय लावली या जोडची?
जोडीचे 1,30,000.
1 लाख कामाची गॅरंटी सगळी राहणार.
30,000. साऱ्या कामाचे
मार्के बशाची आपण मालक राहणार.
सारी
दाताला कसे शब्बीर दादा हे?
करदाते.
बघा मित्रांनो, मोठा जोड आहे, दाताला करतात ते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे.
ए मोजिंगा नाव पैसे रे
परकंड्याचे व्यापारी ते दर बाजाराला दावण असते त्यांची, धरणगावच्या बाजाराला, पारोळ्याच्या बाजाराला. फायनल कशी द्यायची शब्बीर दादा हे?
बोलीच नाही दादा. हा फायनली एकदा आला तर द्यायचे.
फायनल कशी द्यायची? 1,10,000पर्यंत आले तर द्यायचे.
द्यायचे.
मागणी होती का?
मागणी होती 80,000.
80पर्यंत मागणी होती. 1,10पर्यंत आपली फायनल अपेक्षा आहे. बघा मित्रांनो, दात दाखव बरं बटा त्याचा. टॉप जोड आहे पारोड्याच्या बाजारमध्ये. बस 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 करदा ते या ना पण बटा.
80,000
बस बस.
फक्त पाहून करणी 51 बाशारी समजा गोटणी बाशारी जर पोरग्याला मारी का काय होते लात मारी का थंडा चालला तरी मालक रसू थंडा नाही बी
आऊ दे ना.
भाषा
नाही नाही मोठा
एकच एकच मागताय का ते? सिंगल बैल मागताय तुम्ही? हा,
40,000. हा बोल ना, नीट बोल ना. अरे बैल लेणार आहेत, मजा करणार नाही.
48,000 रुपये 51 बी खोटा आहे.
हा दर 41,000.
चांगला गाव रा होईल अंजन आले.
कोणता कोणता बैल?
जाऊ दे ना भाऊ.
अरे गोराज बैलच आहे ना दादा.
पैसा येतील तडीन.
अरे माल करायचा पैसा देणे शेतकरी. माल जर डुप्लिकेट झाला कसं काय पैसा शेतकरी?
कोणता ये?
फक्त इथले समय नाही ते शेतकरी काय बी उलटा
लेणारा बोली बी नाही राय ना,
कुठला जा तुम्ही?
काय म्हणून त्या पावर
अंजनवीर पाचोऱ्याजवळ. बघा मित्रांनो, पाचोऱ्याजवळ अंजनवीरच आहे ते.
लेणारा बोली बी नाही राय ना. बोल, बोलता नको.
बोला बोला, दोन शब्द मग करा.
कोणता बैल आहे
वो ये बैल दे रहे काय
ये ना?
42,000.
तेव्हा क्या बोला तुम्ही?
48,000.
48 आणि तू बी नको, तू बी मन मागा.
42 ना मागा ना, कोण नेमन का मागा
42 ना डोक जमीन मागे नाही रे, शेतकरी नाही कलूक नाही थोडी ते
चालेल.
हो 43,000 ना बैल
42 ना.
कोण बी आपण आपण कोण
करा येवा.
तुला खरा माले म्हणे सनद लिरा त्या
पिंटू दादा 43,000 ना यावर करा दोन्ही.
करणार ना 42,000.
1000 रुपये काही विशेष नाही तो.
हा
हा
1000 रुपये काही विशेष नाही, 4 जन्म मांडव.
भाऊ गोराजे
I note मालक आहे ना,
आज जे होते ते
मला 15 मिनिटां.
मालक नाही तो तो व्यवहार करा.
शबीर दादा, या जोडचे काय लावले?
जोडचे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. दाताला सहा सहा, गाडा वखर सगळ्या कामाला.
सहा सहा साऱ्या कामाला.
बिगा मित्रांनो, 1.5 लाख रुपये ठेला जातीची जोड आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
एक ना एकच बिल देणार तुम्ही. हो, एक बैल गाडी छोटा गोरा, छोटा गोरा करो. इसकी तू मेरे पास है.
नमस्कार.
काय लावली या जोडची किंमत?
1-5.
1 लाख.
5,000.
कामाची गॅरंटी वगैरे?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गाडा वखर सगळे मालक राहणार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव किरण पाटील, मोबाईल नंबर 7066625514.
दाताला कसे दादा हे?
करता ते दादा.
करदाते. बघा मित्रांनो, दाताला करदाते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. मार्क्या पैशाचे ते भाऊ मालक राहणार आहे. जोड बघून घ्या तुम्ही. पारोळ्याच्या बाजारामध्ये टॉप जोड आहे, मोठा जोड आहे मित्रांनो.
फिरायला.
मागताय का भाऊ कोणी बाजारात?
मागताय ना, 70-75ला मागताय.
कितीपर्यंत? 70-75पर्यंत मागताय. आपल्यापेक्षा 90.
90.
बघा मित्रांनो, 90,000 आहे, 70-75पर्यंत मागणी होते. तुम्ही बैल बघू शकता, बैठकी आडशे बैल आहे, टॉप बैल आहे त्या भावाकडे. जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जोड वगैरे पसंत पडली तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून खरेदी करू शकता. टॉप बैल असतात त्या भावाकडे. काय कसं काय वाटतंय आजचा बाजार?
बरं आहे बाजारात.
बरा वाटतंय का? तुझा मोबाईल नंबर सांग.
9975479976.
राहणार प्रॉपर पारोडा.
पारोळा.
दरबाजाला धावण असते का?
दरबाजार आहे.
बघा मित्रांनो, त्या भावाची दरबाजाला धावण असते. या जोडचे काय सांगितले?
त्यांचे 75,000.
सांगायला 75.
आदत आहे, आदत आहे.
आदन ते का? गाळा वखर सगळे क्लिअर आहे.
किलर आहे. मार्केट संपूर्ण राहणार आहे.
कामाची गॅरंटी, मारक्या पैशाचे मालक राहणार आहे.
संपूर्ण.
बघा मित्रांनो, टॉप वासर आहे, आदत वासर आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मारक्या पैशाचे तो भाऊ मालक राहणार आहे. फायनल कशी द्यायची आहे?
फायनल 70,000.
70,000पर्यंत. बघा मित्रांनो, 70,000पर्यंत द्यायची आहे. दादा एक मिनटं हो, या जोडचे काय सांगितले?
त्यांचे 85,000.
सांगायला 85, द्यायला कसे होतील?
द्यायला देऊ ना 75ला.
75पर्यंत. मागताय कोणी बाजारात?
मागताय 70पर्यंत.
कितीपर्यंत? 70पर्यंत. आपल्यापेक्षा 75पर्यंत.
75.
दाताला कसे आहे पण? 6-6 आहे.
सहा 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 सात आठ.
बघा मित्रांनो, 6-6 दात, एक खिल्लार जातीची जोड आहे. पारोळ्याच्या बाजारामध्ये दर बाजाराला धावण असते त्या भावाचे मत सेंटरमध्ये. तुम्हाला जर जोड्या वगैरे खरेदी करायच्या राहिल्या तर तुम्ही पारोळ्याला बाजाराला येऊन त्या भावाशी संपर्क करून जोड्या खरेदी करू शकता. हा सिंगल आहे का?
हा सिंगल सात आठ.
या सिंगलचे काय लावले?
त्यांचे 45,000.
सांगायला 45, द्यायला कसा होईल हा?
हां, द्यायला देऊ ना 40,000ला. 40.
40पर्यंत. काही चक्र वगैरे?
किलर आहे का? गाडा.
गाडा वक्कर सगळं क्लिअर आहे.
हां, किलर आहे.
बघा मित्रांनो, गाडा वक्कर सगळं क्लिअर आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्क्या पैशाचे संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी राहणार.
ओके.
नमस्कार दादा.
किती जोड्या आणल्या आज?
तीन जोड आणले दादा.
3 जोड्या आणल्या आहेत का? तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझे नाव वैभव नवल पाटील, मोबाईल नंबर 7030516720.
या जोडचे काय सांगितले?
याचे 55,000.
सांगायला 55, द्यायला कसे होतील?
कमी जास्त कर.
50-51पर्यंत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे.
सर सर
दाताला कसे आहे?
सहा सात आठ.
6-6 दात आहे. बघा मित्रांनो, दाताला 6-6 दात आहे. गावरान ठिल्लार जोड आहे. फक्त 50 ते 51 हजारपर्यंत फायनल होणार आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. नवल भाऊन ते मंडळाचे व्यापारी ते 8 दिवस पण त्यांच्या घरी बैल असतात. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही संपर्क करून जोड खरेदी करू शकतात. या जोडचे काय सांगितले नवल भाऊ?
याचे 65,000.
सांगायला 65,000. द्यायला कसे होतील हे?
करून घेऊ ना, 2-4 हजार कमी करून घेऊ.
चॅनल थ्रू जर आले तर यामध्ये 1000 2000 100% कमी होणार.
2-4 हजार कमी हो.
आडे दिवस पण आपल्या घरी धावून असते का?
कमी होणार. दावा ना.
संपर्क जर शेतकऱ्यांनी केला तर आडे दिवस आपल्या घरी जर संपर्क करून जर शेतकरी आले तर आपण जोडे उपलब्ध करून देऊ शकतो. बघा मित्रांनो, त्यांची आडे दिवस पण दावण असते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्के भाषेची नवल भाऊन ते मालक राहणार आहे.
आकलून पैसे द्या लागेल.
आकलून 2 दिवसात पैसे. या जोडचे काय सांगितले?
पैसे पाठवा. त्याचे 55,000.
सांगायला 55, द्यायला कसे होतील हे?
करून घेऊ त्याचे बी 2-4 हजार रुपये.
2-4 हजार कमी. बघा मित्रांनो, 3 जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी पारोळ्याच्या बाजारामध्ये. तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता मागून पुढून. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. या जोड्यांपैकी कुठलीही जोड वगैरे खरेदी केली तर त्यांचा व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल नंबर आलेला आहे, तुम्ही संपर्क करून जोड्या खरेदी करू शकता. पारोळ्याच्या बाजारामध्ये, धरणगावच्या बाजारामध्ये दर बाजारात त्यांची दावण असते. तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता. 6-6 दाते.
दे ना, दे ते
नमस्कार निखिल भाऊ, किती बैल आणले आज?
नमस्कार दादा. आज काय 17-18 बैल आणले दादा.
17-18 बैल आणले आहेत. कसं काय वाटतंय आजचा बाजार?
बरं आहे दादा बाजार.
बाजार बरा वाटतंय आजचा. या जोडचे काय सांगितले निखिल भाऊ?
जोड आहे तिघांची जोड आहे दादा, ज्यांना पटेल त्यांनी दिला आवाज.
म्हणजे तिघांचे रेंज वगैरे कसं काय राहणार?
एकच 70,000ला तीन पैकी दोन कोणते बी घ्या.
एकच राहणार. 70,000मध्ये तिघांपैकी कुठलीही जोड निवडा.
हो हा, आणि एक पण काढला तर 35,000.
एक काढला तर सिंगल काढला तर 35,000.
35,000.
दाताला कसे तिघं?
दाताला तिघे 4-4 दाते दादा.
4-4 दाते. बघा मित्रांनो, दाताला तिघी 4-4 दाते. तुम्ही गोरे वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीचे गोरे असतात निखिल भाऊकडे धरणगावच्या बाजारामध्ये, पारोड्याच्या बाजारामध्ये. या तिघांपैकी तुम्हाला कुठल्याही जर सिंगल बैल खरेदी करायचं राहिला तर फायनल 35,000 सांगितले त्या भावाने, जोडीचे 70,000. या जोडचे काय सांगितले?
जोडचे सांगायला 55,000 आहे दादा फक्त.
सांगायला 55, द्यायला कसे होतील हे?
हो, द्यायला 51ला देऊन देऊ दादा फक्त.
फक्त 51,000.
हो,
बघा मित्रांनो, फक्त 51,000मध्ये जोड आहे. काही कामाची गॅरंटी?
संपूर्ण आकलून पैसे फक्त 51,000.
फक्त 51,000. आणि चॅनल थ्रू जर आले तर
आको 2-4-5 हजार कम करू.
ओ बापे.
हो,
बघा मित्रांनो, आको 51,000 सांगितले. या चॅनल थ्रू जर खरेदी केले तर आको 1000 2000 100% फक्त 45.
चॅनल तर्फे आले तर 45ला देऊन देऊ फक्त. हो,
बघा मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून जर खरेदी केले तर फक्त 45,000मध्ये जोड आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. हा सिंगल आहे का का जोड आहे?
नाही दादा, हे पण तीन आहे.
तीन आहे का हे?
हो,
बघा मित्रांनो, तिघं बैल सेम आहे. तुम्ही बैल वगैरे बघू शकता. हे एकाच भावाने आहे का तिघं पण?
हा एकच भावाने.
बघा मित्रांनो, तिघं पण एकाच भावाने आहे. यांचे काय सांगितले बरं तिघांचे?
जोडी जर घेतली तर 55ला आणि याच्यात एक जर घेतला 30ला.
जोडी जर घेतली तर 55,000 आणि सिंगल जर घेतला तर 30,000ला.
हो, 30.
बघा मित्रांनो, सिंगल जर बैल खरेदी केला तर 30,000मध्ये. तुम्ही बैल पण बघू शकता, प्रत्येक बैल दाखवतोय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि जोड खरेदी जर केली तर फायनल 55,000 आहे मित्रांनो. जर ही जोड खरेदी केली तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर फायनल 55,000ला होणार आहे. दाताला 6-6 दात, हे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे.
संपूर्ण दे का दादा, 6-6 दादा.
हा सिंगल आहे का?
सिंगल आहे दादा.
गावरान आहे हा, त्याला जोड आहे का?
त्यांचा जोड आहे दादा. हो,
बघा मित्रांनो, हा सिंगल गावरान इकडे एक आहे, त्याला जोड आहे इकडची. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. निखिल भाऊ त्यांचे दर बाजाराला दावण असते मित्रांनो, तुम्ही दावण बघू शकता, मोठी दावण असते दर बाजाराला.
1 रुपयावरती यार होतं मित्रांनो निखिल भाऊकडे. हाकलून 2 दिवसात पैसे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. मार्के भाषा ते भाऊ ते मालक राहणार आहे. हे जोडचे काय सांगितले निखिल भाऊ?
सांगायला 50 आहे दादा.
सांगायला 50, द्यायला कसे होतील?
हो. 45.
फक्त 45,000.
हा.
बघा मित्रांनो, बाजारभाव खूपच उतरले आता पारोड्याचे. सांगायला 50 आहे, फक्त 45,000मध्ये गावरान जोड भेटणार आहे. कामाची गॅरंटी वगैरे सगळी राहणार आहे. आता इथं पुढे नाही आहे का?
नाही, इकडे दादा.
इकडे आहे का? ही जोड आहे का आपली?
हा, जोड आहे दादा.
बघा मित्रांनो, ही पण जोड आहे.
चार चार दात गोरे दादा.
चार चारच दात आहे.
हो.
यांचे काय सांगितले?
सांगायला 70 आहे रे दादा.
सांगायला 70, द्यायला कसे होतील हे?
हो, 61 पर्यंत मागताय दादा.
61पर्यंत मागणी होते. बघा मित्रांनो, चार चारच दात आहे. दात दाखव बरोबर त्यांचे. चारच आहे. बघा मित्रांनो, यावर काही फसवणूक वगैरे होणार नाही आहे.
असा आहे.
चार चार, एक चार दात आहे, एक सहा दात आहे. टॉप वासर आहे. जात कोणती निखिल भाऊ यांची?
हे प्युअर पंजाबी दादा.
पंजाबी आहे का?
हो.
बघा मित्रांनो, प्युअर पंजाबी जातीचे गोरे आहे. बैठकी आडचे आहे. 61,000पर्यंत मागणी होते. आपली अपेक्षा काय निखिल भाऊ मग?
65 पर्यंत देऊ दादा. हा.
65पर्यंत.
हो.
बघा मित्रांनो, त्या निखिल भाऊची अपेक्षा 65पर्यंत आहे. टॉप गोरे आहे पारोड्याच्या बाजारामध्ये. तुम्ही गोरे वगैरे पण बघू शकता. एक सिक्का आहे मित्रांनो, दोघं गोरे. हा सिंगल आहे का? हा सिंगल आहे.
हा, सिंगल आहे दादा.
याचे काय लावले?
येते सांगायला 28 आहे रे दादा.
सांगायला 28, द्यायला कसा होईल हा?
द्यायला फायनल 25 ला देऊन देऊ दादा.
25पर्यंत. बघा मित्रांनो, गॅरंटी संपूर्ण भेटणार आहे.
गॅरंटी.
हाकलून पैसा. चार चार दात आहेत.
सांगा ना 75 आहे यार.
आणि देवा ना.
तुमच्याकडे. हा, घबरा घबरा.
बघा मित्रांनो, लगेच गिरेक आलाय त्या जोडीला. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, टॉप वासर आहे.
बोला काढा एक.
तुम्हाला घ्यायचे का हो हे? घ्यायचे तुम्हाला?
या आता पुढून या पहिले.
हा धर, पॅक धर तू, बरोबर पॅक धर तू.
जर आता पुढून या पहिले, पुढून विचारला नाव गाव. जरा वाडे.
झाला का निखिल भाऊ या जोडीचा व्यवहार?
हा, झाला दादा.
कसा झाला हा?
हे 65 ला दिले दादा.
65ला.
हो.
कामाची गॅरंटी,
कामाची काय वखराची गॅरंटी दादा.
वखऱ्याची गॅरंटी आहे नाही.
उबाटी वाबाटी चालणार नाही.
चार चार दात वासर आहे ना?
हा, बरं ठेवून चालते. हो हो हो.
चार चार दात वासर आहे, बिनभर मी चालतील फक्त. घेणारे मालक कोण आहे?
नाव सांगा तुम्हाला.
तुम्ही का?
गाव फापोरे, निलेश पाटील.
आपण कुठले?
फापोरे, कणे फापोरे.
कन्हेरे फापोरे.
हो.
चालू लाईव्ह पारोड्याच्या बाजारामध्ये मित्रांनो, या दादा त्यांनी निखिल भाऊ यांच्याकडनं पारोड्याच्या बाजारामध्ये 65,000मध्ये जोड खरेदी केलेली आहे. मारा ताप.
71.
दाताला कसा आहे निखिल भाऊ?
सहा दादा दादा.
सहा दात आहे का? बघा मित्रांनो, निखिल भाऊ यांच्या दावणीतला किल्लारी गोरा आहे.
तुम्ही पसंत करताय का त्याला?
हा, करताय. त्याचा बदला बैला पोट ना दादा.
असं आहे का? म्हणजे बैल बदला बैल आहे का? मित्रांनो, निखिल भाऊ यांच्या दावणीतल्या या जोडीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे.
बोल ना, काय लिहिशील?
सांगा मग तुम्ही.
काय लिहिशील?
65 सांगा. तू बी बोल, तू बी ऐकू दे.
देख, त्या मला भरोसा ले, तू दे नको दे, 50,000 रुपये देऊ. बापू ऐक, ताणू नको, ताणू नको, ताणू नको.
बरं, साडा यार ना तानावनी 500 बेडी घ्यात पोटले तर दिसू.
बस दे, जाय मग वय.
5-5 हजार कमावणार नाही दापिन.
50 ना देस का?
हा, 5-5 हजार कमावणार नाही, 500 बेटी घ्यात तर दिते.
युट्यूब लिहिला ना तू. बोल पटका मा अशी ना ठेव.
हा, शिजाडी कोणी काही कोण.
नाही सीझन मीच खास होते, दुसरा खाऊ दे, 50 ना वय.
हा
एकदम फायनल सांगते ठोक आधी.
वय फटका मा ठोक काही ऐक रे, ऐक रे तू मग.
नाता गोता मग बैल जाई राहता हो.
बाबा, मागल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला ब्याऊ नका, ब्याऊ नका, ब्याऊ नका.
अरे बापू, हो बापू, आता आता रे दे रे, दे रे, जाय रे, ऐक रे, 50 ना मागा रे.
शिजाडी कोण काही कोण.
तुला काय इच्छा आहे रे?
सांगा ना.
काय?
जाऊ दे, 58 दे.
58 महिने 55 महिने करू तू.
नाही, 55 बोल नको, वर बोल ना पुढे 55 काहीतरी.
नाही, 55 महिने बोल धर देस का?
हा बोल.
52,000 ना ठोक.
असं 57 ना, 57 नाही ना दिनू बोल.
आयक दे रे, आयक रे, ते चवडी नको करू बरं, तू रिकामं काम करू नको.
नाही, आपली बात असं आहे ना. हा, फक्त 1500 भेटाल पाच पोटले 3-4 6 आणि विषय.
तुला दोन दिवस खाऊ झाला असं.
हो भाऊ डाचुवा.
बापू विचार करतो बरं.
हा नाही बा, तू ना सौदा तर मग पहिले तेव्हा
या बाई जर तू सांगते ना डाय बांगड तुम्ही म्हणे. नाही, बांगडच होई आई आई बांगडच होई बरं. तुला मी आता प्रेम सांगणार नाही मग धर मधले जाऊ दे वय.
शिजाडी कोण नाही काही कोण दिनू. हा बोल, वर बोल ना पडी.
बावना बावन नाही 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 धर बरोबर देस का?
नाही कितला बर लेवस लेवस चप्पल अरे मारू ता.
55. ठोक. नाही नाही रे, नाही नाही नाही, ठोक. नाही रे,
नाही मग नाही नाही दिनू.
बापू नाही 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 रे, नाही रे, दाबा हो.
नाही नाही
नाही रे, नाही रे, रिकामं काम करू नको.
नाही मला नाही
नाही रे, हो, हो. नाही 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 नाही. वाटा जाय रे, तू गुच्छ बोला ना बापू.
नाही सांग तुला मजा नाही.
रिकामी आहे बरं. 55 ठोक, रिकामं काम करू नको तू.
दिनो 57 सांगा.
होय. सोड रे, रिकामी.
ओ दिनू,
दिनू, दिनू. अरे बापा, चांगलं नाही बरं. ऐकले नाही धर वय. सोडणार आहे. ठोक.
आबान सांग बरं.
नाही नाही रे, तू गुच्छ वाटतंय भाई, तो काय रिकामं काम नाही.
नाही आबान सांग तसं. देखा कसं
नाही रे, हो काय केले? रिकामं काम करू नको बरं तू.
मोडची मोडू का?
नाही रे, सोड रे.
अरे तू नाही दिनू रे असं अरे या कपडावर
तू सोड रे. ठोक रे.
कसं झाला निखिल भाऊ व्यवहार?
हे 55.5 ला दिले दादा.
55.5ला. घेणारे मालक कोण आहे या जोडीला?
देणार मला काय हे दादा ते दादा.
जाय.
तुम्हीच का दादा?
हा,
तुमचं नाव सांगा.
शालिक पाटील करमूड.
बांध रे.
शालिक पाटील करमोड.
करमूड.
आणि तुमच्या हाताने व्यवहार झाला का दादा?
हा, दिनेश निंबा पाटील, तामसवाडी.
तुमचं नाव सांगा. राहणार तामसवाडी. बघा मित्रांनो, निखिल भाऊ यांच्या दावणीतला लाईव्ह व्यवहार 55,500मध्ये आज दर पारोळ्याच्या बाजारामध्ये लाईव्ह व्यवहार झालेला आहे.
मोरक्या मारक्या काही नको जोडजो.